परिस्थिती एवढी बेकार होती, विचारूच नका. आता बोलताना का नाही विचारूच नका. तुम्हाला सांगतो, दप्तर सगळं लेकरांच्या, सकाळी लेकरांनी मला निवाला उठल्या उठल्या विचारलं, मम्मी आपलं माझं दप्तर सगळं वाहून गेलं का गं? त्याला मी इकडे दाखवायला सुद्धा आणलं नाही.
नमस्कार मित्रांनो, आज मराठवाडा रडतोय. निसर्गानं दुष्काळी म्हणून हिनवलेल्या मराठवाड्याला आकाश फाटलंय की काय अशी भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. धाराशिव असेल, लातूर असेल आणि आसपासच्या भागात मागील शंभर वर्षात कधी न पाहिलेला असा पूर कोसळला आहे. या पावसामुळे घर उद्ध्वस्त झाले आहेत, संसार, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य अक्षरशः वाहून गेले, जनावरे मृत्युमुखी पडलीत, शेतकरी, शेतमजूर, लहान लेकरं सगळ्यांचं आयुष्य या पावसानं उद्ध्वस्त करून टाकलंय. आज हजारो कुटुंब बेघर झाले आहेत. जीव मुठीत धरून लोक पाण्याशी झुंज देत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात पूर आला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र एक दिलाने पश्चिम महाराष्ट्राच्या पाठीशी उभा राहिला. आज मराठवाडा त्या संकटातून जात आहे. म्हणूनच ही वेळ आहे आपण पुन्हा एकदा एक महाराष्ट्र एक मन होऊन मराठवाड्यांच्या मुलामुलींसाठी, आया बहिणीसाठी, शेतकरी शेतमजुरांसाठी, विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे करण्याची आज त्यांना गरज आहे. आपल्याकडून मिळणाऱ्या प्रत्येक थेंब मदतीची. महाराष्ट्र म्हणून एकत्र आलो तरच आपले संकट हलके होतात. म्हणून चला आपण सारे मिळून मराठवाड्याच्या पाठीशी उभं राहूया. आज मराठवाडा रडतोय, त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं काम महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसानं करायला हवं. मदत करा, हात द्या, कारण हे दुःख फक्त मराठवाड्याचं नाही, हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं आहे. धन्यवाद.